घरचं पण आता आहे आणि एकंदर
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. चौकशा काही लावू शकतो.
दिशा सालियान मृत्यू प्रकरणी शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांची चौकशी करण्यासाठी राज्य सरकारच्या वतीनं SIT स्थापन करण्यात आली आहे. त्यामुळं पुढच्या काही काळात आदित्य ठाकरे यांची चौकशी होणार आहे. दिशा सालियान मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांची चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या SITमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी देवेन भारती हे SITवर लक्ष ठेवून राहणार आहेत. एकीकडे सत्ताधाऱ्यांनी पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला असतानाच आता या संपूर्ण प्रकरणी भाष्य करताना राज ठाकरे यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे यांनी मोठं वक्तव्य केलंय. आदित्य असं काही करेल असं मला तरी वाटत नाही असं म्हणत आदित्य ठाकरेंवर त्यांनी विश्वास दाखवलाय.
महाराष्ट्रात नाही.
आदित्य ठाकरे यांच्या विरोधामध्ये SIP लावलेली आहे चौकशीची. कसं पाहता एकंदर घरचं पण आता आहे आणि एकंदर?
मला असं वाटत नाही की आदित्य असं काही करेल. चौकशा काही लावू शकतो. आम्ही पण ह्याच्यातनं खूप गेलो.
Bureau report, Maharashtra News 24.